तर गुड मॉर्निंग. आज आहे चॅलेंजचा आपला चौथा दिवस म्हणू आपण. तसं चॅलेंज घेतल्यापासून ना मी डेली ब्लॉग टाकलेच नाही. तर डेली आता कितवा दिवस मी तुम्हाला सांगायचं हे मला कळलं ना. तर सकाळची वेळ आहे आणि 6:30 वाजलेले आहेत. तर मी उठले. आता बघा माझी मुलं वगैरे झोपलेली आहेत, तोंडात बोट घालून झोपते हा, तर कधी सवय मिटेल याची काय माहीत. सकाळी मी 6:30 वाजते, नंतर ब्रश करते. ब्रश वगैरे करून झाल्याच्यानंतर मग नाही का थोडंसं फ्रेश वाटतं. फ्रेश झाल्याच्यानंतर मग मी नाही का सगळ्यात आधी कोमट पाणी करते. कोमट पाणी घेतल्याच्या नंतर ना जरा बरं वाटतं. तर चला आपण किचनमध्ये जाऊ. मी आले किचनमध्ये आता. तर आता थोडंसं कोमट पाणी मी इथे करून घेते. मला पहिलं जेव्हा सकाळ सकाळी मी एक्सरसाइज करायची म्हणलं तर मला पाणी पिऊन एक्सरसाइज अजिबात होत नव्हती. तर कोमट पाणी घेऊन एक्सरसाइज केलेलं भारी असतं असं म्हणतात, पण पहिलं मला पाणी पिल्याच्यानंतर एक्सरसाइज होतच नव्हती, म्हणून मी पहिलं पाणी घेत नव्हते. पण आता काही दिवसापासून घ्यायला लागले मी. तर मस्त इथं कोमट पाणी करून घेतलं आणि नाही का आता माझा आवरूस तर 7 वाजले होते. तर आता पाणी मी इथे पिऊन घेते आणि बघू शकता तुम्ही कपातून ज्यांना वाफा निघतात अशा प्रकारचं पाणी एकदम म्हणजे गरम पण नाही, जास्त हे पण नाही. तर 2 मिनिट मी ते पिऊन घेते आणि नंतर ना एक्सरसाइज चालू करते मी इथं माझी. आता पूर्ण एक्सरसाइज मी तुम्हाला इथे नाही दाखवत, ज्या मला दाखवायच्यात मी तुम्हाला दाखवते. तुमच्या प्रकारे तुम्ही ज्या एक्सरसाइज करतात त्या बघू शकता. चेहऱ्यावर कसा घाम आलेला दिसतोय तुम्हाला. आणि आज नाही का जास्त नाही केली, हळूहळूच केली सगळी काही, कारण माझं नाही का ब्रेक झाला होता म्हणून म्हटलं अंग दुखेल. तर एक्सरसाइज वगैरे करून झाल्याच्यानंतर बघू शकता चेहरा कसा दिसतोय आणि चेहऱ्यावर डाग दिसतोय तुम्हाला, जे की मला सीन आला होता, त्याच्यामुळे जरा तब्येत खराब झाली होती. मग माझी एक्सरसाइज करून झाल्याच्यानंतर सगळ्यात पहिली मी माझी कॉफी बनवून घेते, कारण एक्सरसाइज झाल्याच्यानंतर ना पाय माझे एकदम थरथर थरथर कापतात. त्याच्यानंतर मी माझ्या नाश्त्याकडे वळते. 9 वाजता फ्रेश वगैरे होऊन नाश्ता बनवायला घेते मी. नाश्त्यामध्ये नाही का बेसनचा चिला बनतात ते घेते मी, चिला म्हणू किंवा बेसन पोळी म्हणू. तर मी इथे बेसन पीठ घेतलेले, त्यात नाही का लाल तिखट टाकलेले, जिरं टाकलेलं, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. तर तुम्ही याच्यामध्ये ना कांदा वगैरे टाकू शकता, पण मला हे प्लेनच खायला आवडतं. तर चला म्हटलं आता हे बनवून घेऊ. मी फक्त माझी रुटीन दाखवते, मी किती वाजता काय करते. तर मी 9 वाजता नाश्ता करते. तर नाश्त्यामध्ये बघू शकता तुम्ही, तर आज मी बनवलेलं आहे बेसन पिठाची पोळी किंवा चिला म्हणू आपण. तर अशा प्रकारे मी हा बनवून घेते आणि नाश्त्यामध्ये मी एक खाते हा.
त्याच्यानंतर ना पाणी पिण्याचं खूप ध्यान ठेवायचं आहे आपल्याला, कारण वजन कमी करण्यास ना जेव्हा आपण पाणी वेळोवेळ टायमाशीर प्यायला लागलो ना किंवा पाण्याची क्वांटिटी वाढवली ना तर आपण मग त्या वजन कमी होण्यास मदत होते हळूहळू. म्हणून नाही का पाणी पिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. मला तर पाणी प्यायचं अजिबात ध्यान होत नव्हतं, म्हणून मी मोबाईलमध्ये काय करते, अलाराम सेट करून ठेवते अर्ध्या अर्ध्या तासाचा, 15-15 मिनटाचा असा. मग मला कळते की हो मला पाणी पियाचं आहे म्हणून. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. नंतर 1 वाजता जेवणाची वेळ होती. जेवणाच्या वेळेमध्ये मी घेते खिचडी मुगाची. ती कशी बनवायची ते मी तुम्हाला नंतर सांगेन, कारण मी ते शूटच नाही केलं, मी मिनी ब्लॉगमध्ये शूट केलेलं आहे. ते जेवण केल्याच्यानंतर मी 5 वाजता ब्लॅक टी घेते परत. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये जर मला भूक नसेल तर मी ताक घेते, भूक असेल तर मग अर्धी भाकरी किंवा सॅलड घेत असते त्याच्यामध्ये. तर आज काही मला भूक नव्हती म्हणून मी फक्त ताकच घेणार होते. तर बघू शकता 1 ग्लास मी इथे ताक घेतले. तर आता तुमचे प्रश्न असतील, ताई संध्याकाळी जेवण न करता झोप लागते का? तर हो, कारण मला भूक लागली असेल तर मी खाते आणि जर नसेल तर मग नाही खात मी, ताक घेते मी. तसंही ताक मला ना खूप आवडतं. 1 ग्लासच्या जागी मी 2 ग्लास ताक घेऊन झोपू शकते, एवढी शक्ती आहे माझ्या म्हणजे भूक सहन करण्याची. त्याच्यानंतर मी येते वरती चालायला. तर इथे बर्थडे वगैरे काहीतरी होतं, तर सेलिब्रेशन चालू होतं वरती. तर मी माझ्या चालण्यामध्येच दंग होते. चालून झाल्याच्यानंतर मग मी खाली जाते. खाली गेल्याच्यानंतर ना लगेच झोपत नाही. झोपताना एक ड्रिंक घेते, तर ती ड्रिंक तुम्हाला माहितीच आहे, डिटॉक्स वॉटर म्हणून मी बनवलेलं पावडर आहे हे. हे पावडर नाही का मी बनवून ठेवलेलं आहे. आता हे संपत आले, बघू शकता थोडंसंच राहिलेलं आहे. आता जेव्हा हे संपेल मी तेव्हा तुम्हाला याची रेसिपी दाखवेल कसं बनवते. तर हे पावडर घेतल्याच्या नंतर ना जेवण लवकर डायजेशन होतं, आपल्याला जेवण पचन होण्यास लवकर मदत होते. हे कोमट पाण्यामध्ये 1 चमचा मी झोपताना घेते. तर सध्याची जी काही रूटिंग आहे ती माझी अशी चालू आहे. डिटेलमध्ये तर मी अजून तुम्हाला रूटिंग नाही दाखवली, फक्त मेन मेन पॉईंट दाखवलेत. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.